Snow Music Studio.
सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा शहर व तालुका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले व श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले एका मंचावर आले. शिवेंद्रसिंहराजे यांच्या आघाडीचे नगरसेवक व्यासपीठावरती तर उदयनराजेंच्या आघाडीचे नगरसेवक व्यासपीठाच्या खालती बसले होते.
महत्वाचं पद जबाबदारी यावी एवढी सातारकडून आमची भावना आहे. आमचं काम व्हावं, छत्रपतींच्या घराण्याला शोभेल त्या ताकदीचा नवा इतिहास तुमच्याकडून घडावा आणि सबंध महाराष्ट्राच्या मराठी समाजाचं तुमच्या हातून सेवा व्हावी की अभयसिंहराजे बाबारायांच्या असलेली सर्व मंडळी आम्ही जाहीरपणे कुठल्याही प्रकारचा मनात तर आडी न ठेवता आपलं
आपणा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि श्री बाळासाहेबजी गोसावी एक फारडा वक्ता यांना मी विनंती करतो आपण संबोधित करा.
निवडणुकीसंदर्भात आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. सर्वांचं मी प्रथम स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आपल्या त्याचबरोबर की ज्यांनी या मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीचा खासदार करणारच असा निर्धार केलेले आपल्या तुम्हा आम्हा सर्वांचे माननीय आमदार श्रीमंत छत्रपती बाबाराजे, उपस्थित असणारे सर्वच बंधू भगिनी मातांनो.